नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र महिन्यातला हा पहिला दिवस आणि मराठी वर्षाचा हा पहिला दिवस, यासाठी आपण आज गोडाचा पदार्थ घेऊन आलेलो आहे आणि कुठलंही नवीन याची सुरुवात आपण गोडानेच करीत असतो. तर आज मी तुमच्यासाठी बासुंदीची रेसिपी आणलेली आहे. या अगोदरही मी तुम्हाला श्रीखंडची रेसिपी, श्रीखंड घरी कसं बनवायचं, चक्का कसे बनवायचा ही रेसिपी अगोदर दिलेली आहे आणि आज मी तुमच्यासाठी बासुंदीची रेसिपी आणलेली आहे. एकदम झटपट होणारी बासुंदी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम मलाईदार आणि एकदम दाटसर अशी बासुंदी कशी बनवायची, तर वेळ न घालवता लगेच किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बासुंदी तुम्ही पाहू शकता थंड झालं, एकदम छान अशी दाटसर बासुंदी तयार करण्यासाठी सर्वात प्रथम इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि त्यानंतर आपण एक लिटर दूध वापरणार आहोत. पाणी यासाठी घातलं आहे की दूध आपलं खाली लागू नये, यासाठी तळाला थोडंसं पाणी घालायची आवश्यकता असते. आणि आता दूध व्यवस्थित आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटात दूध आपलं छान उकळलं जातं. पाहू शकता दूध इथे व्यवस्थित उकळलं आहे आणि त्यावरती जी अशी मलाई आलेली म्हणजे येते थोडी थोडीशी मलाई, ती आपण अशी कडेला लावून घेणार आहोत. दूध पहा इथं छान उकळतं आहे आपलं. मलाई अशी आपण साईडला लावत चाललेलो आहे, म्हणजे एकदम म आपल्या बासुंदीला जो दाटसरपणा येतो ते यामुळेच येतो. अशी मस्त मलाईदार बासुंदी आपली तयार होते. यामध्ये मी अर्धा वा अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता, कारण यामध्ये आपण खवा पण वापरणार आहोत, त्यामुळे मी अर्धीच वाटी साखर वापरली आहे. आता एक लिटर दुधासाठी मी शंभर ते सव्वाशे ग्रॅम खवा वापरलेला आहे. जर खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडरही वापरू शकता, पण खव्याने जी टेस्ट येते ना ती अप्रतिमच असते, त्यामुळे मी इथे खवा वापरला आहे. आणि एक दोन मिनिटात खवा आपला दुधामध्ये छान असा मिक्स करून घेतला आहे, एकजीव झालेला आहे. दूध छान उकळत आहे, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहेत. इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालणार आहे. थोडे थोडेसे ड्रायफ्रूट्स मी ठेवलेले आहे, कारण आपण वरून डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. यामध्ये तुम्ही केशरही घालू शकता. माझ्याकडे केशर नव्हतं त्यामुळे मी केशर घातलेलं नाही, पण तरी खव्याच्या कलरने आणि दूध आपण आटवत जातो तर त्याचाच कलर एकदम छान येतो आणि केशर घातलं तर त्याचा कलर आणि टेस्ट दोन्ही छान लागते. जर केशर असेल तुमच्याकडं तर तुम्ही घातलं तरीही चालेल. दूधात पण आता आणखी एक सात ते आठ मिनिट छान असं उकळवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये आपण त्याला हलवत राहायचं, म्हणजे दूध खाली लागणार नाही. आणि जी मलाई येते ती आपण अशी साईडला अशी साईडला करत चालणार आहोत.
संपूर्ण रेसिपी आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनिट लागतात पूर्ण छान अशी बासुंदी तयार व्हायला. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे आणि श्रीखंडाची रेसिपीची लिंक मागच्या वर्षी मी तुम्हाला दाखवलं होतं श्रीखंड घरच्या घरी कसं बनवायचं, चक्का बनवण्यापासनं मी तुम्हाला दही लावण्यापासनं रेसिपी दाखवली आहे, त्याची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणखी एक चार ते पाच मिनिट आपण इथे छान दूध उकळवून घेणार आहोत आणि जी साईडला आपण अशी मलाई लावून लावून ठेवली होती ती आता अशी काढायची आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुमचा पाडव्याला काय बेत आहे मला नक्की कळवा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा बासुंदी आणि पुरीची, आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणखी तुम्हाला कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील या, या ह्याही मला कमेंट करा, मी ते द-, नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. पहा दाटसर व्हायला लागलेली आहे आपली बासुंदी. आणखी आपण एक चार ते पाच मिनिट इथे दूध छान उकळवून घेणार आहोत. पहा दूधही आपलं जरा आटलेलं आहे आणि आपली बासुंदी आता इथे तयार होणार आहे. थंड झाल्यानंतर ही आणखी घट्ट होते, त्यामुळे या स्टेजला आपण आता गॅस बंद करणार आहोत. बऱ्यापैकी आपली बासुंदी इथे आटलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपण बासुंदी आता सर्व करायला घेणार आहोत. व्यवस्थित गॅस बंद केलेला आहे आणि आपण आता ही जर अशी थंड होऊ देणार आहोत आणि मग आपण सर्व करणार आहोत. पाहू शकता तुम्ही याचे टेक्स्चर कसं होतं आणि थंड झाल्यानंतर पाहू शकता एकदम दाटसर अशी आपली बासुंदी इथे तयार झालेली आहे. खूप छान लागते टेस्टला. तुम्ही या पाडव्याला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करा, मला अजिबात विसरू नका. आणखी कुठले पदार्थ तुम्हाला गोडाचे किंवा व्हेज नॉनव्हेज कुठले पदार्थ पाहायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता तुम्ही एकदम दाटसर अशी आपली आणि दाणेदार अशी बासुंदी तयार झालेली आहे. तर या पाडव्याला ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया परत पुन्हा एका नव्या रेसिपीसहित. तोपर्यंत सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्याही सर्वांना खूप खूप शुभेच्छा.